कोणत्या देवाला किती प्रदक्षिणा घालाव्यात याचे शास्त्र माहीत आहे का? जाणून घ्या लाभ. नमस्कार, मी सीमा गायकवाड. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मंदिरात गेल्यावर आपल्याला प्रसन्न वाटते. देवदर्शन घ्यावे, प्रदक्षिणा घालावी आणि घटका दोन घटकाला त्या वातावरणात नामस्मरण करत बसावे, अशी आपल्याला बालपणापासून शिकवण मिळाली आहे. पण असे केल्याने नेमके काय साध्य होते ते जाणून घेऊ. मंदिरात मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केल्यावर त्या जागेच्या चारी बाजूंना दिव्य शक्तीची आभा असते. त्या आभामध्ये प्रदक्षिणा घाल घातल्याने भक्ताला आध्यात्मिक शक्ती सहज मिळते. सर्वसाधारणपणे मंदिरात गेल्यावर कमीत कमी तीन प्रदक्षिणा कराव्यात. मात्र महादेवाला अर्धी प्रदक्षिणा घालण्याचा नियम आहे. महादेवाला अर्धी प्रदक्षिणा घालण्यामागे मान्यता आहे की जलधारीना ओलांडू नये. जलधारीनापर्यंत पोहोचवून मागे येण्यात प्रदक्षिणा पूर्ण मानली जाते. तसेच कोणत्या देवाला किती प्रदक्षिणा घालाव्यात याबद्दल नियम आहेत, ते जाणून घेऊ. कोणत्या देवाला किती किती प्रदक्षिणा घालाव्यात? श्री गणेशाला तीन प्रदक्षिणा घातल्या जातात. यामुळे श्री गणेश भक्ताला रिद्धी सिद्धी सहित समृद्धीचा वर देतात. महादेवाला अर्धी प्रदक्षिणा घालण्याचे विधान आहे. महादेव खूप दयाळू आणि लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत. महादेवाला अर्धी प्रदक्षिणा घातली तरी ते भक्तांवर प्रसन्न होतात. देवीला एक प्रदक्षिणा घातली जाते. देवी आपल्या भक्तांना शक्ती प्रदान करते. भगवान नारायण अर्थात विष्णुदेवाला तीन प्रदक्षिणा घातल्यास अक्षय पुण्याची प्राप्ती होते. एकमेव प्रत्यक्ष देवता सूर्यदेवाला सात प्रदक्षिणा घातल्यास सर्व इच्छा पूर्ण होतात. श्रीरामांचे परमभक्त पवनपुत्र हनुमानाला तीन प्रदक्षिणा घालण्याचे विधान आहे. प्रदक्षिणा सुरू केल्यानंतर मध्येच थांबू नये. प्रदक्षिणा जिथून सुरू केली तिथे समाप्त करावी. प्रदक्षिणा सुरू केल्यानंतर मध्येच थांबले तर ती प्रदक्षिणा पूर्ण होत नाही. प्रदक्षिणा घालताना बोलू नये. ज्या देवतेच्या प्रदक्षिणा घालत आहात त्या देवताचे नामस्मरण करावे. प्रदक्षिणा घालण्यापूर्वी गाभाऱ्याच्या बाहेरच्या भागात डाव्याकडेच उभे राहावे आणि मग प्रदक्षिणेला आरंभ करावा. प्रत्येक प्रदक्षिणेनंतर देवतेला नमस्कार करून मगच पुढची प्रदक्षिणा घालावी. प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर देवतेला शरणागत भावाने नमस्कार करावा आणि नंतर मानस प्रार्थना करावी. प्रदक्षिणा घातल्याना देवताच्या पाठीमागे थांबून नमस्कार करू नये. काही वेळा नवस बोलून प्रदक्षिणा घातली जाते.
एकावन्न, एकशे आठ आणि एक हजार आठ अशा प्रदक्षिणा घालतात. जेवणापूर्वी प्रदक्षिणा घालाव्यात किंवा संध्याकाळी जेवून प्रदक्षिणा घालू नयेत. नमस्कार करताना देवाच्या उजवीकडील येऊन नमस्कार करावा. प्रदक्षिणा घालताना करावयाची प्रार्थना. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर उजव्या अंगाला उभे राहून देवतेचे दर्शन घ्यावे. प्रदक्षिणा घालण्यापूर्वी देवतेला प्रार्थना करावी. हे तुझ्या कृपेने प्रदक्षिणा घालताना पडणाऱ्या माझ्या प्रत्येक पावलांगणिक माझी पूर्वजन्मांची पापे जळून जाऊन देत आणि तुझ्याकडून प्रक्षेपित होणारे चैतन्य मला अधिक अधिक ग्रहण होऊ दे. हात जोडून नामजप करत मध्यम गतीने प्रदक्षिणा घालाव्यात. प्रदक्षिणा घालत असताना गाभाऱ्याच्या बाहेरच्या अंगाला स्पर्श करू नये. प्रदक्षिणा करताना हा मंत्र जपावा. यानी कानीच पापिनी जन्मांतर कृतानीच तानी सर्वांगी नशंतु प्र प्रदक्षिते पदे पदे. या मंत्राचा अर्थ आहे की कळत नकळत घडलेले आणि पूर्वजन्मी केलेले सर्व पाप प्रदक्षिणा घेताना नष्ट व्हावे. परमात्मा मला सद्बुद्धी प्रदान करा. प्रदक्षिणा मूर्ती किंवा मंदिराच्या चारी बाजूला फिरून केली जाते, परंतु काही मंदिरं किंवा मूर्तीच्या पाठीत आणि भिंतीमध्ये प्रदक्षिणा घालण्याइतकी जागा नसते. अशा स्थितीत मूर्तींसमोर गोल फिरून प्रदक्षिणा केली जाते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.